दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज आपण आलो आहोत पुण्यापासून अवघ्या चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या Purandar तालुक्यातील श्री क्षेत्र नारायणपूर येथे. येथील दत्त मंदिर आपल्या एकमुखी षडभुज दत्त मूर्तीमुळे अत्यंत प्रसिद्ध आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे एक रूप म्हणजे साक्षात Shree Gurudev Datta. अत्यंत सुंदर आणि मनमोहक अशी ही एकमुखी दत्तांची मूर्ती पाहून मन अगदी शांत होते. कोटी कोटी रूपे तुझी, सहस्त्र तुझे नाम, सद्गुरु दत्ता तुम्हा शतशः प्रणाम. श्री दत्तात्रयांचे नवरात्र नुकतेच सुरू झाले आहे व दत्त जन्मोत्सवाची लगबग सगळीकडे सुरू झाली आहे. त्यासाठीच दत्तगुरूंच्या दर्शनासाठी आम्ही आलोय नारायणपूर क्षेत्री. या पवित्र व रमणीय स्थानी येताच मन अगदी प्रसन्न होते. येथे अनेक दुःखी, पीडित व बाधित भक्तांच्या समस्यांचे समाधान झालेले आहे. त्यामुळे हे स्थान जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्धीस आले आहे. गुरुवारी आणि पौर्णिमेला दत्त भक्तांचा महासागर येथे उसळत असतो. दत्त जयंतीला देशभरातून लाखो भाविक येथे येतात. नारायण उर्फ अण्णा महाराजांनी एकोणीसशे चौसष्ट साली या मंदिराची स्थापना केली. अण्णांना लहानपणापासूनच देवभक्तीची आवड होती. त्यांनी नारायणेश्वराची भक्ती करायला सुरुवात केली. अनेक वर्ष भक्ती केल्यावर अण्णांना नारायणेश्वरांनी ध्वनी स्वरूपात दर्शन दिले. पण अण्णा संतुष्ट झाले नाहीत. त्यांना संपूर्ण दर्शन हवे होते. तेव्हा नारायणेश्वरांनी त्यांना गुरु प्राप्त करावा लागेल, गुरु ज्ञान घ्यावे लागेल, तरच ते शक्य आहे असे सांगितले. त्या दिवसापासून अण्णांनी दत्त महाराजांची मनापासून भक्ती करायला सुरुवात केली. अनेक वर्ष भक्ती केली आणि एके दिवशी नारायणपूरमध्ये त्यांच्या घरासमोर औदुंबराचं झाड उगवलं. हे झाड आपण मंदिरामध्ये पाहू शकतो. नारायण महाराजांनी रोज या वृक्षाला प्रदक्षिणा मारायला सुरुवात केली. जसजशी वर्षे वाढत गेली तसतशी अण्णांची भक्ती देखील वाढत गेली. अण्णांचं आणि दत्त महाराजांचं एक अतूट नातं बनलं होतं. आणि एक दिवस नेहमीप्रमाणे अण्णा प्रदक्षिणा मारत असताना सूर्याची मोठी किरणे या वृक्षावर पडली आणि त्या झाडामध्ये अण्णांना साक्षात दत्त महाराजांचे दर्शन झाले.
यावरूनच अण्णांची खरी भक्ती दिसून येते. साक्षात दत्तगुरूंनी अण्णांची भक्ती पाहून प्रसन्न होऊन दर्शन दिले. सामान्य परिसरातील, सामान्य परिस्थितीतील एक साधक सद्गुरु कृपेने आणि स्वतःच्या तप साधनेने सिद्ध पुरुष होऊ शकतो आणि नर करणी करे तो नर का नारायण हो जाय हा सिद्धांत सार्थ करतो. सद्गुरु नारायण महाराजांच्या चरित्रावरून हेच सिद्ध होते. औदुंबर झाडाच्या समोरच दत्त महाराजांच्या निर्गुण पादुका आहेत. यामागेच एकमुखी दत्तांचं मंदिर आहे. हे मंदिर अण्णांनी एकोणीसशे शहाऐंशी साली बांधलेले आहे. मानव जोड प्रकल्पाकरिता नारायण महाराजांनी भारतात उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश आणि तामिळनाडू येथे चार दत्तधामांची निर्मिती केली. अण्णांनी केलेल्या समाजकार्याचे फोटो देखील मंदिरात लावण्यात आलेले आहेत. अण्णांचं समाजकार्य खूप मोठं आहे. स्वामी समर्थ देवस्थान अक्कलकोट यांनी परमपूज्य नारायण महाराज यांचा श्री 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 पद देऊन सन्मान केला आहे. माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या हस्ते देखील नारायण महाराज यांचा सत्कार झालेला आहे. सामूहिक शेती, सामुदायिक विवाह सोहळे, व्यसनमुक्ती अशा अनेक सामाजिक उपक्रमांमुळेही अण्णांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. अशा परमपूज्य सद्गुरू श्री अण्णा महाराज यांना मनपूर्वक वंदन. गुरुचरित्राच्या बावन्न अध्यायांचे अतिशय सुंदर फोटो इथे लावलेले आहेत. ते पाहून सुद्धा आपण गुरुचरित्र समजून घेऊ शकतो. दत्तगुरूंचे श्वान देखील येथे दत्त प्रभूंच्या सानिध्यात राहतात. मंदिरात प्रवेश करताच दोन्ही बाजूला प्रसादाची व पूजा साहित्यांची दुकाने आहेत. मोफत चप्पल स्टँडची सोय देखील येथे उपलब्ध आहे. तसेच टू व्हीलर आणि फोर व्हीलर साठी विनामूल्य पार्किंगची सोय देखील येथे आहे. सासवड पासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. सासवड आणि पुण्यावरून नारायणपूरला येण्यासाठी बसेसची सोय उपलब्ध आहे. या मंदिराच्या शेजारीच नारायणेश्वर महादेवाचे मोठे मंदिर आहे. आपल्या पुढील व्हिडिओमध्ये आपण ते मंदिर पाहूयात आणि त्याचा इतिहास जाणून घेऊयात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अनेक दत्त भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि हो, कमेंटमध्ये Shree Gurudev Datta नक्की लिहा. अवधूत चिंतन Shree Gurudev Datta.